नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पावसाळा असल्यावरती आपल्याला नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे भजी खावेसे वाटतात आणि त्यातून रस्त्यावरून जाताना जर खमंग असा भजीचा वास आला की आपली गाडी किंवा आपण तिकडेच वळतो. त्याचप्रकारे आज मी बनवलेले आहेत मुगाचे भजी. खूप छान आणि टेस्टी, बिना सोडा त्याचबरोबर बिना इनो घालतात छान असे टम्म फुगणारे मुगाचे भजी. विचार केला की तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करूया. सगळ्यात आधी काय केलं मी, एक वाटी मुगाची डाळ आणि दोन ते तीन चमचे उडदाची डाळ, हे दोन्ही डाळी मी चार ते पाच तास छान अशा भिजत ठेवल्या होत्या. डाळ भिजल्यानंतर बघा किती छान अशी फुललेली आहे ती डाळ. डाळ भिजवल्यानंतर ह्या डाळीला थोडं थोडं असं करून मिक्सरच्या भांड्यातून छान असं वाटून घ्यायचं. जास्त बारीकही नाही किंवा जास्त असं जाड पण नाही. थोडी थोडी करत ही डाळ वाटून घ्यायची आणि मी विसरूनच गेली की त्यातली मला थोडीशी डाळ साईडला ठेवायची होती. मग त्यानंतर थोडीशी डाळ मी साईडला ठेवून घेतली. आता आपण ही बाकीची डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ वाटल्यानंतर बघा हे अशा पद्धतीने ती थोडीशी रव्यासारखी अशी जाड जाड थोडीशी होती आणि जास्त पातळ पण नव्हती. याच्यामध्ये पाणी टाकायची अजिबात गरज नाही पडत, पण मला थोडंसं ते कोरडं वाटत होतं म्हणून मी एक दोन ते तीन चमचे परत पाणी टाकून त्याला छान असं वाटून घेतलं. त्यानंतर एका वाटीमध्ये जी ठेवलेली डाळ होती ती सगळी डाळ त्याच्यात टाकून दिली आणि डाळ टाकल्यानंतर हे बघा हे थोडंसं जाड जाड वाटत होतं मला, म्हणजे असं घट्ट घट्ट वाटत होतं, म्हणून मी नंतरच्या वेळी ज्यावेळी मला डाळ वाटायची होती तेव्हा त्यात दोन ते तीन चमचे पाणी टाकून अशी थोडीशी स्मूथ अशी वाटून घेतली मी. डाळ वाटून घेतल्यानंतर आता मी एक कांदा कापून घेतला होता, कारण का थोडासा कांदा टाकला की छान अशी भजी लागतात टेस्टला. बघा ही अशा पद्धतीने डाळ वाटून झालेली आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त बा पातळ पण नाही, अशी डाळ ही वाटलेली आहे मी. त्यानंतर आता डाळ वाटून घेतलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाच ते सहा मिरच्या टाकल्या, एक इंच अद्रक टाकलं, चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकल्या त्याच्यामध्ये, अर्धा चमचा जिरं, कोथिंबीर हे सगळं टाकून ह्याची जाड अशी पेस्ट करून घ्यायची, जसं की आपला ठेचा असतो त्या पद्धतीने. आणि ह्यातला एक चमचा मला वापरायचा होता, बाकीची मी थोडीशी चटणी बनवणार होती त्याच्यासोबत खायला भज्यांसोबत. मग आता हे जे आपण वाटून घेतलेली डाळ आहे या डाळीमध्ये आपल्याला एक चमचा वाटून घेतलेला ठेचा टाकायचा आहे. आपल्या चवीनुसार आपल्याला कसं तिखट लागतं वगैरे त्या पद्धतीने, काहीला तिखट आवडतं, काही जणांना नाही आवडत. मग मी त्यात जास्त झालं होतं म्हणून थोडंसं काढलं मी त्याच्यातून. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा आहे तो पण त्याच्यात टाकला, चवीपुरतं मीठ टाकलं मी त्याच्यामध्ये. ठेच्यामध्ये मी मीठ टाकलं नव्हतं म्हणून आपलं नंतरच व्यवस्थित बघून मीठ टाकायचं. त्यानंतर हळद चिमटभर, एक चिमटभर हिंग टाकायचं. त्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण जे आहे छान असं आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे एकजीव करत असताना हे लक्षात ठेवायचं की कुठेही एका साईडला मीठ किंवा एका साईडला ठेचा असा नाही राहिला पाहिजे. सगळं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर ह्याला एकाच डायरेक्शनमध्ये छान असं एकत्र करून घ्यायचं. आपल्याला एकाच डायरेक्शनने फिरवत राहायचं ते पीठ. एका डायरेक्शनने पीठ फिर फिरवल्यानंतर काय होतं, त्याच्यामध्ये हवा भरली जाते आणि ते जे भजी आहेत ते आपल्याला छान असे खुसखुशीत आणि कमी तेलामध्ये होऊन जातात ते भजी. त्याचबरोबर हे सगळं मिश्रण छान असं बऱ्यापैकी एक पाच ते सात मिनटं त्याला मी छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ टाकलं, थोडासा त्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी. तांदळाच्या पिठाने त्याला कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर आता हे परत आपल्याला सगळं तांदळाचं पीठ एका डायरेक्शनमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर काय होतं, त्या त्याच्यामध्ये आपण उडदाची थोडीशी दोन चमचे डाळ टाकलेली आहे. त्या उडदाच्या डाळीमुळे कसं थोडासा सॉफ्टपणा येतो आणि थोडी टेस्ट त्याची छान अशी होते. त्यानंतर अजून एक अशी एक टिप्स आहे की कोणतेही भजी असो, मग ते मुगाचे असो किंवा इतर कोणतेही भजी असो, आपण ज्यावेळी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवतो आणि भजी काढायची असतात आपल्याला, त्यावेळी भजी काढण्याच्या एक दोन मिनटाआधी किंवा एका मिनटाआधी ज्यावेळी गरम झालेलं तेल असतं ते तेलामधले दोन चमचे तेल हे त्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आणि त्याला परत एका डायरेक्शनने मिक्स करून घ्यायचं. असं केल्याने काय होतं, त्याला आपल्याला जास्त तेल लागत नाही भजींना आणि त्याचबरोबर ते असेच थोडेसे आतून सॉफ्ट आणि वरतून कुरकुरीत असे येतात ते. आता इथे कढईमध्ये पण तेल गरम झालं होतं. मी दोन चमचे तेल ह्या पिठामध्ये टाकून घेतलं. पिठामध्ये टाकून घेतल्यानंतर चल त्याला मी छान असं एका साईडून असं मिक्स करून घेतलं आहे. एकाच साईडून त्याला फिरवत राहायचं आणि त्यानंतर तेल गरम झाल्यावरती बघा त्याच्यामध्ये मी छोटे छोटे असे बॉल्स टाकून घेतले, जे की आपले भजी. आणि ते भजी आपल्याला जास्त असे गडद रंगावरती फ्राय करायचे नाही आहेत, हलक्या हलक्या व सोनेरी रंगावरतीच फ्राय करायचे आहेत. त्यामुळे जसे आपल्याला वरती आपल्याला भजीचा जो बुडबुडा आहेत त्या थोड्याशा कमी दिसल्या की भजी लगेच पलटी करून घ्यायचे. पलटी केल्यानंतर भजी बघा किती छान असं त्याला थोडासा सोनेरी रंग आलेला आहे आणि आता ते दुसऱ्या साईडून पण छान असे फ्राय होऊन जात आहेत. हे भजी फ्राय होत आहेतच. त्याचबरोबर जर तुम्हाला माझ्या व्हिडिओज आवडत असतील, रेसिपीज मी ज्या टाकते त्या तुम्हाला जर आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा, त्याचबरोबर शेअर पण करत जावा. काही असेल तर कमेंटही करत जावा. त्याचबरोबर आता अशा मी नवीन नवीन व्हिडिओ बनवतच राहणार आहे, ज्या रेसिपीच्या माझ्या लाँग व्हिडिओज असतील. काही वेळा उशीर होतो व्हिडिओज टाकायला, तर काही व्हिडिओ लवकर येत नाहीत, पण आता मी याच्यापुढे प्रयत्न करेन की प्रत्येक आठवड्यातून दोन तरी व्हिडिओ मी नक्कीच टाकण्याचा. आणि बघा आपले भजी फ्राय झालेले आहेत आणि त्यांना छान असं मी प्लेटमध्ये काढून पण घेतलं. आणि हे बघा मी एक भजी तुम्हाला फोडून दाखवते कसा दिसतोय आतून एकदम सॉफ्ट असा शिजलेला. त्याचबरोबर डाळ आपण जी अख्खी टाकली होती ती पण किती छान अशी मध्ये मध्ये दिसते. तयार झालेले आहेत कुरकुरीत असे आपले भजी. पुदिन्याच्या चटणीसोबत तर अजून खूप छान टेस्टी लागतात. आणि या पावसाळ्यात तुम्हीसुद्धा नक्की हे भजी ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.